बाई या गाई सुद्धा गाव आखरीत चरती नाही बाई, नुसत्या पळू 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 करते. पण बरं झालं आज खुट्ट्या घातले ते, या पाय खुट्ट्या बांधले त्यांना आणि गळ्यात दिले बाई लोडणं घालून, त्याच्यामुळे अशा खाली मुंडी घालून चरू राहिल्या नाही तर सारखी त्यांची वर नजर, सारखी त्यांची वर नजर. निघाले का काय ते बी कळाना आणि काहीच व्हायना, सारखे बे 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 चालूच बाई त्यांचं.
गाजरा बायका बसली का नाही एकटीच?
फार डोकं आउट व्हायचं काम झाले बाई, अशा चरतीच नाही व्यवस्थित.
वहिनी कावाला निवांत बसले.
काय नाही बाई बसले. तुमचा भाऊ कुठं गंडारलाय, त्याचा यायचा तपास नाही, मग सोडल्या गाई बसले.
भेटला होता मला डेअरीवर,
हा का?
त्याला लय आठवत आला मा का बा.
हा मूत पाजायचं ना तुमचा बाटली भरून, का मूत नव्हती येत तुम्हाला?
मला म्हणून क्वार्टरच पाच क्वार्टरच पाच जा जाऊ दे परत ते मला आहे ना महत्वाचं काम होतं, मग त्याला क्वार्टर पाच एक
नाही नाही, आता पुढच्या टायमाला द्या ना, ठेवा. तुम्हाला म्हणला क्वार्टर पाजा, बाटली भर मूत पाजा त्याला.
उसळ पाऊस आला त्याला आणि मग त्याला विचारलं वहिनी कुठे येतं, तो म्हणा वहिनी झाली जाणार आहे का.
हा मग गेला सापाटला तो तिकडच गांडारला, तो काचा येतोय आता तिकडं त्याच्या नवरा पाहिना. आता मी आहे दिवसभर इकडं काठीवाणी उभी,
बरं मी काय आलो विचारलं नाही का वहिनी?
भाकरीला माग झालाय बाडखाऊ.
का वहिनी मी काय आलो विचारलं नाही
हा नाही आता मला काय माहिती, बोला ना तुम्ही, तुम्ही आले विचारायला, तुम्ही विचारा.
तुझ्या का मी आलो काम घेऊन.
काय हो, काय काम आहे, काय काम आहे बोला.
हं? हा तुला काय राग तर नाही येणार ना?
आता राग यायचं काय काम आहे बाई, राग यायसारखं काम असेल ते विचारू नका.
म्हणजे कसं नाही नाही राग असं काम सोपंच आहे आपलं.
हा हा
वहिनी मला काढायचं तो पाणी.
मा पाणी का बरं मा पाणी काढायचं? तुमची बायको कुठे गेली?
ती माहेर नाही का जायले,
मग ती माहेरा गेली, मग तुम्ही काय अशा बाया जांबाडीत हिंडायच्या काय?
ती बाळाची झाली ना,
नाही तेच म्हणते, बाया जांबाडीत हिंडायच्या काय मग?
दोन पोरं झाली तिला, दोन पोरं होती, तिचं ऑपरेशन करून टाकलं डायरेक्ट.
हा बरं झालं तुम्ही मेहनत घेतली मग. हा ना, बरं झालं बरं झालं. आणि तुम्ही कसं काय असं काय डेअरिंगने विचारलं बा असं? मी तुम्हाला मी एवढी थर्ड क्लास बाई वाटले का मग?
कोणचं हाय तुया का साधन आहे म्हणून म्हणूनच म्हणतोय ना.
हा मग माया का साधन आहे? मग गावातल्या बाया काय कुठं भरती झाल्या काय? त्यांच्या का साधन नाही काय?
ते
काय लिपान लावून येईल त्या?
तो नवरा मला बोलला त्याला कोटर पाहिजे,
काय म्हणला तो? असंच आहे गाल्या बोकाचा उरड फुक्या,
त्याला म्हणलो मला ना मला
त्याच्याच्यानी वयना जायना काही, आणि त्यांनी तुम्हाला पाठवलं काय?
हा त्याला म्हणलो मला काढ तुझ्या बायकोचं पाणी.
हा
तो मला म्हणा कोटर पाच मला वडापाव चार आणि तू बिंदास तुला काही जेवढं पाणी काढ तेवढं काढ म्हणून.
हा म्हणजे वड्यावारी तुम्ही मा पाणी काढी त्या काय?
आता त्याला पाठवलं बा मला,
हा आणि मी काय मोकळी का काय?
पण ते पाणी तुमचं चाललंय ते नासत ना म्हणलं मग पाणी उपसून घेऊ ना.
हा मग नासच चाललंय.
हां
हा बरोबर आहे.
बरं आता एवढं 8-5 दिवस केलं उपसा नाही, उपसा केलं पाण्याचं
हा आता तो पिऊन पडेल राहतो, त्याला जर सुधच नाही राहत तर कुठं पाण्याचा उपसा करीत बसू? एकदा झोपला का झोपला, ज्या कानावर झोपतो त्या कानावर सकाळीच उठतो.
हा का, त्याच्यामुळं पाणी निघा ना बघा.
हम्म त्याला काय गुणरोग खायचा, गावात हिंडायचं, आला घरी तर गाई सोडायचं, नाही तर हाय गाई बांधील दिवसभर.
तुला सांगतो वहिनी, तू जर माझ्या ताब्यात दिलं ना असं पाणी उपसे असं पाणी उपसे का माप नाही पुरत.
पण मला गरजच नाही ना.
का बरं?
झाले पोरं झाले, सारा मा परपंच झाला, मला काय गरज पडली मा पाणी उपसायचं?
मग ते ठेवून काय करते?
हा ते माय मी ठरवीन, ते नासून जाऊ नाही तसं राहू.
नाही सुन नाही सुन नाही ना. मग
तुमच्या तुमच्या बायकोचं पाणी उपशीत बसा ना तुम्ही.
अरे नाही ना, ते आता ती बाळातीन झाली ना, बाळातीन झाली ना.
हा मग ती बाळातीन झाली, मग तिचा काय दंडखंड मला आला का काय? मला काय काय कामाची शिक्षा?
आता तुझ्या नवऱ्याला एवढी मी दारू पाहिली, एवढा वडापाव चारला, मग ते मा सगळं फेल गेलं का?
मग तो का काही लेखी पत्र लिहून घेतलं काय मा नावाचं त्याच्याकून?
काय
एका दारूच्या क्वाटरीवारी आणि एका वाड्यावारी का गजराबाई का जाईन तिचं पाणी काढ म्हणून.
काय काय हाय म्हणूनच काढणार आहे ना.
पण तुला का गावातल्या बाया काय कुठे गेल्या का काय?
अरे इकडे सुकून चालेल.
का त्यांच्यावर पॅरेलेचा झटका गेला?
काय काय बोलत काय चावलं ती.
हं उठला आणि चालला तोंड घेऊन. आता हे उगाच आता आपली भावकी म्हणून मी काही बोलत नाही, पण तुमच्या जागेवर जर दुसरा जर असता ना बाबाजी, हा त्याच्यावाले एका चपलातच काम केलं असतं मी.
बरं जाऊ दे. हा हा बाय, तुझ्या नवऱ्याला मी वडा चारला, कोटरे पाहिली ना. बरं तुला किती पैसे द्यावं लागते?
हे बाबा पण क्वाटरी वारी वाड्या वारी का तो मावाला काय बंधार खत लिहून घेतला काय?
तू पैसे घे ना पाणी काढायचे.
तिकडं जाई ना तो बायकोचं पाणी काढीत बस ना.
हे रे तू मला 50 चालत म्हणलं ते द्यावा काढ.
मा पाणी नासू नाही तर सरळ मायवाला पाणी आटून जाऊ. तुला काय कॉन्ट्रॅक्ट तोडून नाही देईल मानावऱ्यानं का तू जाईन गाजरा वहिनीचं पाणी काढ म्हणून.
त्याला एकच क्वार्टर पाहिजे ना, काय फरक पडतो?
तू त्याला 4 क्वाटरी पाजन कायमचा झोपून तू, मा काहीच म्हणणं नाही. त्याचा मला असा उपयोग नाही तसा उपयोग नाही.
तू तो कायच करत नाही.
आणि माया पाण्याची कुठं सोय लावायची ती मी ठरवीन.
वहिनी एक टायमाला किती पाणी निघत?
हा हा किती निघू तुम्हाला काय करायचं?
एक टायमाला किती पाणी निघत? नाही अंदाजे.
तुम्हाला सांगायची काय गरज पडली
अरे मग आता मग मा काम आहे ना ती.
म्हणजे?
हा
काम आहे म्हणजे? अरे वा अरे वा, कुशाला उठले आणि चालले तोंड घेऊन आणि मला तोवाला पाणी काढायचंय.
काय
मी मा भावाला विचारलं, मा भावाला तुम्ही तुमच्या भावाला विचारलं, पण माय परमिशन घ्यायची ना.
मग आता त्यानं परमिशन मला फुल दिली म्हणा, जाय ना तुझ्या वहिनीचं पाणी काढ म्हणा.
हा मग वहिनी रिकामीच बसेल इड, तो बसलाय तिकडं 3-3.5 तोळ्याचा गंटूळ टेकून, आणि तुम्हाला पाठवलं मा पाणी काढायला.
जाऊ दे एक टायमाला. बरं जाऊ दे, एक टायमाला किती पाणी निघत वहिनी द्यावं.
मा पाणी किती निघत आणि काय निघत मला काय कोणाला सांगायची गरज नाही. तुम्हाला बोलता आलं तर माझ्या सुईचं बोला, नाही तर बोलू नका.
सगळं ओलं होतं ना?
हा वल्ल हो नाही तर कोरडं राहू, सरळ पाठवाव नाही तर काट कोरडे राहू, तुम्हाला काय घेणं पडलं?
ओलं होतं का सगळं?
उद्योग करायचे नाही मायवाले.
आता मला
ए बाय उठले न चालायचं तोंड घेऊन, काय लाजा बिजा आहे का नाही का कुठं गांठुल्या?
एवढी अडचण नव्हती, पण काय झाले मावले रताळ सुकून राहिले.
हा 10 रुपया ते म्हणजे तुम्ही का काय फार बाणातून गेले का काय?
तसं मी काय म्हणतो वहिनी, वहिनी माय रताळ सुकून राहिले सारखी.
लोकांचे बायांशी बोलायचे तुम्हाला अक्कल नाही राहिली. मग तुमच्या रताळ सुकू राहील त्याच्यात नांगर घाला,
आणि नांगर घाला एवढल्या एवढ्याच काळ्या याच रताळ व्हावं लागत, मग तेव्हा त्याला माझी येते.
मग त्याचा तुमच्या रताळाचा आणि मायवाल्या पाण्याचा काय संबंध?
अरे मग तेच तर मी म्हणतोय ना.
काय काय म्हणता तुम्ही?
काय काय तू बाय डोक्यातून गेली काय म्हणते मी?
काय म्हणत्या काय म्हणत्या?
हा आता तो पाणी रिकामच पडेल का नाही?
म्हणजे?
विहिरीतलं पाणी.
हा.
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 मग तेच मला आहे ना उपसायचंय पाणी.
एरीचं पाणी?
हा.
मग तुम्ही असं बोलायचं ना, तुमचं गुपित गुमणं मला कसं कळणार?
मग तेच ना म्हणलं बाई तू.
हा? मोकळी गारजाना जर केली असती तुईवाली येर मोकळी बाई वहिनी मला पाणी दे बरं.
मग तेच म्हणलं वहिनी तो मला पाणी काढू दे.
कुशलबाई आले न कुशल अर्ध्या अर्ध्या गावच्या खबरी घेऊन.
मी काय तो वहिनी तुमचं मला पाणी काढतो नवरा म्हणत जाय घरी तू वहिनी ते बिंदच पाणी काढ म्हणा.
मग काय आता वड्यावारी न त्या क्वाटरीवारी एरीचं पाणी उपशित्या काय तुम्ही?
अरे मग तुला काय लागेल ते घे.
हा मग असं बोला ना, तुम्ही आल्यावरच नीट बोलायचं होतं ना.
मग नीटच बोलत मी कुठं वाकड.
मग नीट आई घातली असती तर मी नीट उत्तर दिले असते.
बरं सांगा वहिनी, तरी तुमचं किती पाणी निघत एक टायमाला?
गण 2-4 घंटे मोटर चालेल तुमच्यावाला अख्खं बारान होईल.
हा का वहिनी?
हा.
सगळे माय बोलले होते ना रताळ गाजर.
हा हा होईल होईल होईल.
हा.
मग
बरं मग तुम्हाला किती द्यायला लागतं?
माया एरीचं पाणी असे, तुम्ही जर पाणी जर काढलं, पाणी जर काढलं मावालं तर तुमच्यावाला अख्खं रताळू जर नाही वल्ल जर जरच झालं फार थेंब गळूसत तर मग बोला.
लय लय खारं पाणी नाही ना?
हा एवढं पाणी निघत मावालं.
नाही नाही ते तू मला सांगितलं ना.
अख्खं ये तुमचं रताळू कुठूनच कोरडं राहणार नाही, पुरं वल्ल होईल.
हा का?
हम्म. काय बाई डोक्याला ताण, बाडकाव तिडं बसतो दारू पिऊन पण माझ्या डोक्याला ताण द्यायला माणसं पाठवितो.
चालेल मग मी खत बीत मारून ठेवतो. बघा वहिनी, वहिनी मी खत बीत मारितो आता, मग संध्याकाळी येतो तो पाणी काढायला.
हा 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 काढा.
किती वाजता येऊ काढायला?
कवा या बाई, 10-11ला या, नाही तर कवा या, 11चा टाईम आहे लाईटीचा, मग 11 नंतर कवा या आणि द्या दणके देऊ देऊ काढा ते पाणी.
हा. तो नवरा घरी नसला बा.
मग त्याच्यावर ते मशीन आहे ना, त्याला दणकेच द्यावा लागत आहे.
त्याला काय तुझ्या नवऱ्याला एखाद दोन क्वाटरी पाजून दिल्या म्हणजे तुझं आपलं म्हणजे मी रात्री किती पाणी काढलं तो काय पाहतोय?
काढा ना, मी कुठं कवा नाही म्हणले.
पण तो नको पाहाला.
तुम्ही एक बाऱ्या काढा, नाही तर दोन बाऱ्या काढा, नाही तर चार बाऱ्या काढा.
चालेल वहिनी.
हा
तोल किती खोल आहे मध्ये रे?
ऐका ना, ती खोली लांबी रुंदी नका पाहत बसू. तुम्हाला तुम्ही पाण्याशी मतलब आहे ना, तुम्हाला पाणीच काढायचं आहे ना, तर तुम्हाला मी पाणी काढून देते, त्याच्याबद्दल वाद नाही.
हम्म. बर.
पण मी काय म्हणते, आता दिवसा काही येत नका जाऊ, आमची बी एकत्रितली एरी, त्यापेक्षा तुम्ही ना प्रत्येक टायमाला पाणी काढायचं असलं का मा का तुम्ही रातचेच येत जा.
मग वहिनी मी रात्री जेवण करीत जाईन.
हा. कारण कसं तुमचा भाऊ बी आहे ना, बा तुमच्याकडूनच दारू पिन आणि बन बन करीत बसल, त्यापेक्षा त्या तो रात्रीचा पडला का पिऊन एकदाचा सुम, मग तुम्ही रात्रीचे येत जा आणि मा पाणी काढीत जा.
मी काय म्हणतो काय मी मोकळा झालो, किती पाणी काढा.
हा म्हणूनच मी तुम्हाला सांगते, तुमचा भाऊ एकदा पिऊन रात्रीचा झोपला का तुम्ही रात्रीच येत जा आणि किती पाणी काढा.
हा हा. हा काय?
हा
पण मावाला बोललं होय ना पूर्ण मग.
अहो तुमचं अख्खा रताळू वल्ल नाही केलं तर मला नावाची गजराबाई म्हणते. मग तेवढा पाण्याचं प्रेशर आहे मग.
नाही चांगलं.
अरे वा अरे वा, बरं किती दिवसाचं दिसचं तुंबून बसेल मग?
तुझ्या नवरा उकरेलच नाही वाटत नाही, उपसेलच नाही.
नाही नाही नाही, त्याला सू दे का, प्याला का पडला एका बाजूला तोंड करून झोपला का सकाळीच मुतून उठवतो काही टायमाला. त्या गोदाड्या वाळात होत्या, तुम्ही घरी गेलते का?
तुझ्या काय? हा मग.
मग 7-8 गोदाड्या वाळात आहे 8 दिवसापासून, त्याचं काय खरंय?
हा का?
जाऊ द्या वहिनी,
बोलायला टकरागून कामाला आग लागू.
जाऊ द्या वहिनी, पण तुम्ही रकड काढली तिची, इतके दिवस सांभाळा.
रकड नाही काढली, म्या परपंच करून घेतला.
हं.
हा, त्यांना काहीच केलं नाही, म्या करून घेतला.
वहिनी वहिनी तुला मान भाऊ येईन.
तेव्हा हे चार पोरं झाली. हा ना,
मी जर पाणी उपसा जर लावलं ना, तू येर जर नाही मी कोरडी केली ना, तर मग मला शिरपतराव म्हण.
हा हा, मग तर लई बी नका बाई कोरडी करू,
हं?
परत तुम्हाला सावधानी द्यायचं काम.
नाही नाही, मी येर डायरेक्ट तेच करून टाकतो कोरडीच.
हा, पण कोरड्या याच्यात पंप मारायचं म्हणल्यावर लय अवघड काम राहतं.
नाही काय नाही काय नाही, एवढं आहे तेवढं पाणी उपसून टाकीन मी.
हा ना,
हां,
काय म्हणला तुमचा भाऊ कवा येणार आहे?
तो म्हणा तू रात्री जेवण काय तुला पाणी उपसाय तेवढं उपसून घे जाय, पाणी काढायचं काढून घे जाय.
हा, आणि दिवसा हा गावात दारू पिऊन पडत.
बरं वहिनी, वहिनी रात्रीतून तुमचं किती वेळा पाणी निघत अंदाज तरी?
हा, आता आहे ना तुम्हाला खरं सांगू का,
नाही आज पण तुम्ही काय काढले का कोणच्या कोणाला दिले का वापरायला दिले का?
सांगते ना, तेच तेच सांगते. तुमच्या भावानी आतापर्यंत एकदा पाणी काढलं नाही,
तो याला पाणी कबूल केलं ना.
पण मी बाबूरावला पाणी कबूल केलं ना.
अरे बाबराव जसा उडाला तसा मध्ये जाऊन टाकला तो, बाहेर सुद्धा आला का रात्रभर?
हा, नाही बाई, नाही आलं.
हा, त्यानं मला फोन केला तेव्हा त्याला रस्सी काढून मी वर वाढला तो.
हा बाई, ही बात खरी.
हा हा, त्याला मला हे खालून फोन केला मधून, म्हण मी अटकलोय मधी.
हा, बर बर. हा
मग त्याला रस्सीला धरून मी वर वाढलं.
हा
त्याला म्हणलं मुंडकं नको बांधू, हात बांध तंगडे बांध, तवा वर काढला तो.
हा, पण खरा जोर कोणा लावला माहिती का?
फाशी लागून मी मेला असं. हा हा
खरा एकदम तुम्हाला सांगते, रात्रीतून 3-4 सांगळे ना त्या सखारामनी काढले. हा, 3-4 सांगळे काढले बाई, मी तर पाहतच राहिले, तोंडात बोट घातलं.
हा का? हा हा,
हा, मग असा कातून भिडला तुम्हाला सांगते, पण त्याने 3-4 सांगळे काढूच तर दम नाही मारला.
नाही का?
नाही बाई, कमरावर हात ठेवून उभा ना उभाच, पार घामा गर्दी झाला तुम्हाला सांगते.
फार वल्ला झाला असं.
पण त्यांना रताळून रताळू भिजावलं त्याच्यावालं. हा,
चालेल.
मग आणि रताळे बी तुम्हाला सांगते काढले तर हे असं रताळू.
बरं मी वहिनी, वहिनी संध्याकाळी आलोच.
हा या तुम्ही या.
हो, तू इतकं पाणी काढतो संध्याकाळी तुझ्या नवऱ्याला दारू पाजून येऊ का मग?
हा हा हा, या या या.
हं? सगळं घेऊनच होतो संघ संघ साहित्य.
हा हा, आता तुम्ही चालले ना तर त्या बाई त्या गाईला वरल्या अंग वळती द्यावा.
हां, बरं बरं चाल.
हा वा, त्या गाईला द्या वळती वा. काय बाई तमाशा आहे, येरीचं पाणी लागत होतं, यांनी सांगायचं ना येरीचं पाणी लागत. मस्त आला आणि म्हणतो तो नवऱ्याला मी क्वार्टर पाजली, वडा चारला आणि म्हणे जाय तो वहिनीचं तुला काय पाणी काढायचं तेवढं काढ. काय बाई लाज नाही लज्जाला आणि तेल नाही बाज्याला, काय वागा त्या काय नाही बी एवढे.